नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल थंबनेलला आपण आज कशाविषयी बोलणार आहोत मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे. आपला टॉपिक हा कावेरी सीड्सच्या बियाणावरती होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण कावेरी सीड्सचे कोणते कोणते बियाणे चांगले आणि कोणत्या कोणत्या बियाण्यापेक्षा आपलं बियाणं खास आहे, आता मी त्यांचं नाव सांगणार नाही मित्रांनो, कारण की त्यांचं डायरेक्ट हे होतं मित्रांनो, त्यामुळे आपण नाव सांगणार नाहीये. आपण डायरेक्ट बोलणार आहोत की तर वाण एवढंच बोलणार आहोत मित्रांनो. तर आपण चला व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. पहिला आपण बघणार आहोत मित्रांनो की आपल्या कावेरी सीड्सचं जर बघितलं तर आपले जवळजवळ 5-6 वाण आहे मित्रांनो. जादू आहे, ATM आहे, जादू गोल्ड आहे, 36 नंबर आहे, 144 आहे आणि मनी मेकर आहे मित्रांनो. एवढे जर वाण बघितले तर या वाणापैकी आपले कोणते कोणते वाण चांगले आणि कोणते कोणते वाण आता नवीन आहे मित्रांनो हे बघणार आहोत. तर मित्रांनो पहिले बघितलं आपलं तर मनी मेकर, ATM आणि जादू हे आपले जुने वाण आहे मित्रांनो, खूप चालणारे वाण आहे. कधी कधी हे ब्लॅकनी पण लोकांनी विकत घेतले आहे, म्हणजे एवढा त्याचा तुटवडा होता. ब्लॅकनी विकत घेणे म्हणजे काय असं काही नाही की त्याचा कमी पडलं, मार्केटला कमी आला की थोडंसं दुकानदार म्हणा किंवा कोणते म्हणा तर शेतकऱ्याला ते भेटत नसल्यामुळे थोडंसं ते हे होतं. तर मित्रांनो तुम्ही बघितलं असेल की आपलं जादू आणि ATM खूप चाललेलं वाण आहे, चांगलं नामांकित वाण आहे मित्रांनो. आज सध्या त्याचं जर बघितलं तर शेतकऱ्याचा जो दृष्टिकोन आहे तो कमी झाला आहे मित्रांनो. तसंच आपला जर बघितलं तर ह्या वर्षी आपलं 144 लोकांनी एकदम फोकस केला, 144 एकदम लोकांनी खरेदी केलं आहे, कारण की ते चांगलं वाण आहे. त्यानंतर त्यासोबत आपण बघितलं, तुम्ही पाठीमागं बघू शकता आपल्याकडे जादू गोल्ड म्हणून एक वाण आला मित्रांनो नवीन ह्या वर्षी, एकदम क्लास वाण आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता त्याचे फोटो बघितले तर भोसले साहेबासोबत जे फोटो आहे त्या वाणासोबत तुम्ही बघितलं असेल तर पाठीमागं बघा तुम्ही त्यांच्या फोटो बघा, तर फोटोमध्ये जवळजवळ कपाशी आहे, त्या कपाशीला जवळजवळ आत्ता जर बघितलं तर एक महिना आणि वरती 26-27 दिवस झाले आहे मित्रांनो. जून 9-10 हे लागवड केली आहे मित्रांनो. कमी काही लोकांनी 6ला केली, काही 7ला केली, तर पाऊस जसा पडला हिशोबाने केली आहे. तर मित्रांनो ह्या एक महिना 27-26 दिवसामध्ये जर कपाशी बघितली तर ह्या हाईटला कपाशी झाली आहे आणि त्याला जवळजवळ मित्रांनो हा फोटो जवळजवळ बघितला तर 5-6 दिवसापूर्वी जवळ मी 1.5 महिन्याचा फोटो असेल, 1.5 महिन्याची कपाशी असेल, तर ह्या कपाशीला 1.5 महिन्यामध्ये जवळजवळ त्याला 30 ते 35 पाते लागले आहे मित्रांनो. त्याची अजून हाईट प्रॉपर झाली नाही, पूर्ण त्याच्या फांद्या लांबल्या नाही, तरी पण त्याच्या 35 पाते झाले. आणि मित्रांनो जर बघितलं तर त्याची अजून जर एक गेल्या वर्षी एक शिरूर तालुक्यामध्ये कार्यक्रम झाला होता मित्रांनो, त्याचं बघितलं तर जवळजवळ 90-95 प्लस त्याला दोरडी होती एका झाडाला. म्हणजे विचार करा तुम्ही त्याला किती कापूस निघाला असेल. पण ते वाण कोणतं होतं, ते KCS 36 नावाचं जे वाण होतं त्याला दोरडी होती मित्रांनो. त्यासोबत मित्रांनो आपलं एक 172 नावाचं वाण आहे, जादू गोल्ड आणि 36 नंबर आणि 172 हे तीन वाण जर बघितले तर एकदम क्लास वाण आहे मित्रांनो. त्याचे फोटो तुम्ही पाठीमागे बघतच असाल, भोसले साहेबांसोबत किंवा माझ्यासोबत जे फोटो आहेत मी तुम्हाला दिसत आहे फोटोमध्ये ते 172चे आणि 36चे वाण आहे. त्यासोबत 144 जर व्हरायटी बघितली मित्रांनो तर 144चे पण तुम्ही फोटो पाठीमागे दिसत आहे तुम्हाला, ते पण तुम्ही बघू शकता. एक नंबर म्हणजे एक नंबर वाण आहे मित्रांनो, तुम्ही खरेदी करू शकता पुढल्या वर्षी. पण मित्रांनो ह्या वर्षी तुम्हाला जर पुढल्या वर्षी खरेदी करायचं असेल तुम्हाला ह्या वर्षी सगळा कापूस बघायला गेले मी सगळे व्हिडिओ तुम्हाला बघावं लागतील, कशा लागवड केली आहे का शेतकऱ्यांनी, कसा कोणत्या कोणत्या फवारण्या केल्या आहे, कोणता कसं कसं संगोपन केलं आहे शेतकऱ्यांनी आणि किती क्विंटलपर्यंत एकरी किंवा एक पॉकेट माग किती हे काढत आहे, ॲव्हरेज काढत आहे आपण बघणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे बघण्यासाठी तुम्हाला काय करायचे, खालच्या लाल बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये मित्रांनो. हे जर तुम्हाला पाठीमागचे फोटो आवडले असेल 172 36 आणि जादू गोल्डचे, तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि धन्यवाद.